तर आज मी फ्रीजची डीप क्लिनिंग करणार आहे बघा. म्हणजे खूप दिवस झाले आहेत फ्रीज मी साफ केलं नाही आहे. आता म्हटलं चला साफ करतेच आहे तर तुमच्यासोबतसुद्धा याचा व्हिडिओ शेअर करावा. तर सर्वात आधी तर मी यामधलं जे सामान होतं ते बाहेर काढून घेतलं आहे आणि ह्या ज्या मॅट टाकल्या होत्या यामध्ये तर त्यासुद्धा आता काढून घेते. संपूर्ण पसारा जो आहे तो यामधला आधी काढून घ्यायचा आणि त्याही आधी सर्वात आधी म्हणजे स्विच आधी बंद करून घ्यायचा, पिन काढून ठेवायची आणि नंतरच फ्रीज साफ करायला घ्यायचा, म्हणजे क्लीन करायला घ्यायचा आहे. तर हे स्टँड असतात हे छोटे छोटे, ते सुद्धा हे काढत आहे मी. जसं की एक ठेवायचे, काही आपल्या सॉसच्या बॉटल वगैरे ठेवायसाठी असतात हे कप्पे, ते काढून घेते. न काढताही आपण साफ करू शकतो, पण काढून छान एकदम क्लीन करून मग पुन्हा लावून देते मी हे व्यवस्थित असं. आता फ्रीज क्लीन करण्यासाठी बघा इथे मी एक लिक्विड तयार करत आहे. आता या कोमट पाणी घ्यायचं, या पाण्यामध्ये 1-2 चम्मच मोठ्या चम्मचने व्हिनेगर टाकायचं आहे आणि इथे मी डिशवॉशर लिक्विड असते ते टाकत आहे, 2 चम्मच छोट्या चम्मचने. आता यामध्ये आपण खाण्याचा जो सोडा असते तो सुद्धा एक मोठा चम्मच भरून टाकायचा आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा टाकायचा. पाणी कोमट करून घेतलं आहे, फार गरम नाही करायचं. कोमट पाण्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याने हे जे फ्रीज आहे ते आधी पुसून घेणार आहोत. एक कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये बुडवून सर्व फ्रीजमध्ये हा जो कपडा आहे तो फिरवून घ्यायचा आहे. आतून बाहेरून सुद्धा पुसून घ्यायचा आहे. यावरती कव्हर होती ती सुद्धा मी काढून टाकली आहे आणि ती आता धुवून परत यावरती टाकते, म्हणजे जास्त घाण होत नाही. वरचा भाग आहे फ्रीजचा तो. तर फ्रीज क्लीन करताना सुद्धा यामध्ये वायर वगैरे असतात, तर ते बघून आपल्याला क्लीन करायचं आहे. वायरला कुठे जास्त ओढायचं नाही किंवा हात लावायचा नाही आणि फ्रीज पण खूप असं इकडे तिकडे करायचं नाही आहे. एकाच जागेवर असताना आपण हे क्लीन करणार आहोत. जे छोटे छोटे काने कोपरे किंवा कप्पे असतात ना, तिथे सुद्धा हे पुसून घ्यायचं व्यवस्थित.
तर हे अशा पद्धतीने आपण आधी पुसून घेणार आहोत. हे जे लिक्विड आपण बनवलेलं आहे त्या पाण्याने संपूर्ण फ्रीज पुसून घ्यायचं. आता ह्या किनार आहेत बघा, त्या पुसल्यानेच निघणार नाही आहेत. तर तिथे काय करायचं, जो आपला छोटासा ब्रश असतो त्याने घासायचं आहे, म्हणजे छान आतपर्यंत हे फ्रीज जे आहे ते क्लीन होते. या कापडाने वरवर पुसल्या जात आहे. परत एक स्वच्छ कापडाने आपण हे पुसून घेणार आहोत पुन्हा एकदा. आता हे जे डोर आहे याचं, हे सुद्धा आपण समोरच्या साईडने पुसून घेत आहोत. व्यवस्थित असं हे पुसून घ्यायचं आहे. याचं हँडलसुद्धा छानपैकी पुसून घ्यायचं, कारण आपण सारखं फ्रीज उघडत असतो आणि याला आपल्या हात लागतात तर हे लवकर घाण होते. त्यामुळे तसं तर आपण पुसत असतोच अधूनमधून, पण आता जास्तच आपण हे पुसून घ्यायचं आहे. आणि ते लिक्विड केल्यामुळे काय होतं, पटकनी याच्यावरचे जे डाग वगैरे पडलेले असतात तेलाचे म्हणा किंवा काही आपलं भाजीच्या हाताचे लागलेले, ते सुद्धा निघून जातात. सर्व बाजूने असं हे पुसून घेते मी. आता ह्या ज्या किनार आहेत ना डोरच्या, त्या घासून घ्यायच्या ब्रशने, हळूवार करायचं आहे याला आणि पुन्हा एकदा कापडाने पुसून घ्यायचं. ब्रशने खूप छान असं स्वच्छ निघतं हे.
तर हे अशा पद्धतीने ब्रशने एक हात फिरवून घेतला आहे. आता त्या जागी आपण कपड्याने सुद्धा एकदा पुसून घ्यायचं आहे. जे खालची ह्या दरवाजाची किनार आहे ती सुद्धा घासून घ्या. आपण हे लिक्विड केल्यामुळे सुद्धा काय होतं, म्हणजे ह्या लिक्विडने फ्रीज पुसल्यामुळे पण यामध्ये ना वास वगैरे येत नाही आणि लिंबू टाकलं आहे तर छान असा एक सुंदर सुगंध येतो फ्रीजमध्ये. तर लिंबू नक्की टाका. आता हा फ्रीज जो आहे तो आपण कोरड्या कापडाने थोडासा असा पुसून घ्यायचा आहे, कुठे ओलसर असेल तर. आता यामधले जे भांडे काढलेले आहे आपण फ्रीजमधले ते एकदा घासून घ्यायचे आहे. तर हे भांडेसुद्धा हलक्या हाताने आपल्याला घासून घ्यायचे, कारण ह्या ज्या प्लेट आहेत त्या काचाच्या आहेत, तर काळजीपूर्वक घासायच्यात. आता इथे मी हे डिशवॉशर घेतलं आहे आणि त्यानेच घासून घेते हे भांडे. आता सर्व लेडीजची धामधूम सुरू असेल साफसफाई करायची, किंबहुना काही जणींची झालीसुद्धा असेल. तर मी सर्वात आधी फ्रीज काढला आहे आणि मग काही राहिलेलीसुद्धा करून घेते. तर ह्याला फार वेळ लागत नाही, नुसता एक हात असा हलक्या हाताने फिरवलं तरी पण स्वच्छ निघते. फक्त आपण ह्यामध्ये दूध ठेवतो, दुधावरची साय भरपूर असं फ्रीजमध्ये आपण कोंबून ठेवत असतो, त्यामुळे काही पडलं, त्याचे थेंब पडले तर ते डाग राहतात, म्हणून एक आपलं घासून घ्यायचं आहे. आणि या काचावरती मी मॅट टाकलेले असल्यामुळे जास्त काही घाणसुद्धा होत नाहीत.
पटापट निघून जातात हे भांडे, फार वेळ लागत नाही याला घासायला आणि धुवायला. आता हे धुवून घेऊयात. आता हे पटापट धुवून घ्यायचे आणि थोडा वेळ फक्त याचं पाणी जे आहे ते निथळून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटात चकाचक क्लीन झाले आहेत, बघू शकता तुम्ही. पाण्याने सुद्धा धुतले तरी निघून जातात हे, पण आपण आता डीप क्लीनिंग करत आहोत फ्रीजची, तर हे घासून घेतले आहे, म्हणजे फार दिवस आता साफ करायचं काम नाही राहणार. आता हे थोडा वेळ सुकू देते आणि लगेच मग आपण हे लावून घेणार आहोत. जसे काढले त्याच पद्धतीने आपण हे लावून घ्यायचे आहेत. थोडेसे सुकून घ्या आणि नंतर हे अशा पद्धतीने लावायचे. म्हणजे अगदी 1-2 तासामध्ये छान आपण हे फ्रीज क्लीन करू शकतो.
असं हे संपूर्ण लावून घेतल्याच्यानंतर ह्या मॅटसुद्धा मी धुवून घेतल्या आहे, सुकून घेतल्या आहे आणि आता त्या फ्रीजमध्ये आपण लावून घेणार आहोत. आता एक महत्त्वाचं इथे बघा मी काय केलं, हे गावाकडून कोळशे आणले आहे ते एका प्लेटमध्ये भरून घ्यायचे. स्टीलच्या प्लेटमध्ये भरले तरी चालेल. मी इथे प्लास्टिकच्या प्लेटमध्ये ठेवून फ्रीजच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवायचे आहे. यामुळे काय होतं, ज्या आपण भाज्या किंवा भाजीपाला फळं ठेवतो त्याचा वास येत नाही.